दी विटा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, विटा. दी विटा मर्चंट बँकेत ठेवींचे व्याजदर वाढले. सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची आणि निर्णायक स्थिरता आणणारी, आपुलकी जपणारी आपली बँक म्हणजेच दी विटा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, विटा, सांगली. दी विटा मर्चंट बँक म्हणजे सभासद, ठेवीदार आणि खातेधारकांशी अतूट नाते व संबंध जपणारी बँक. सर्वसामान्यांच्या प्रत्येक आर्थिक अडीअडचणीत मदतीचा हात पुढे करणारी बँक म्हणजेच दी विटा मर्चंट बँक. 8 जिल्ह्यांमधून 22 शाखेद्वारे उत्कृष्ट आणि तत्पर सेवा देण्याची परंपरा. कोणत्याही नवीन दोन व चार चाकी वैयक्तिक वाहन खरेदीला 10% व्याजदर, गृहकर्ज आणि घरकुल कर्ज योजनेवर 10% व्याजदर, तसेच घरकुल घर तारण योजनेअंतर्गत ई मॅन्डेट पेमेंट सर्व्हिसनुसार कर्ज घेतल्यास 9% व्याजदर असणार. व्यवसाय करण्यासाठी 12.5% व्याजदराने कर्ज उपलब्ध. 7 दिवस ते एक वर्षांपर्यंतच्या ठेवींना विविध व्याजदर. एक वर्षापुढील सर्व ठेवींना मिळणार तब्बल 8% ते 8.5% व्याजदर. सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सेवकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. सेव्हिंग्ज ठेवीवर 3% व्याजदर, तर 5 लाखांपर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण. दाम दीडपट योजना 5 वर्षे 1 महिना, तर दाम दुप्पट योजना 8 वर्षे 9 महिना. आमचा पत्ता: प्रधान कार्यालय, यशवंतनगर, साळशिंगे रोड, विटा, सांगली.
नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यात पत्रकारावर जीवघेणा हल्ला, पत्रकार गंभीर जखमी. विट्यातील जिओ मराठी न्यूज चॅनेलचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यासह आणखी एका व्यक्तीवर धारदार कोयत्याने हल्ला करण्यात आला आहे. जिओ मराठी न्यूज चॅनेलच्या ऑफिसमध्येच हा हल्ला झाल्याने विट्यात मोठी खळबळ उडाली आहे. हल्ल्यात गंभीर जखमी असलेल्या पिसाळ यांच्यावर विट्यातील ओमश्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. विटा पोलिसांनी तातडीने घडलेल्या घटनेचा तपास सुरू केला असून अधिक माहितीनुसार दोघांना ताब्यात घेतले असल्याचेही समोर येत आहे, तर अजून एक जण फरार असल्याचे समजून येत आहे. या कोयता हल्ल्यात एक जण किरकोळ जखमी असल्याची माहितीही समोर येत आहे. पत्रकारांवरच कोयता हल्ला झाल्याने नागरिकात असुरक्षितता पसरली आहे. ओमश्री हॉस्पिटलच्या आवारात समर्थकांनी आणि बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. तसेच लवकरात लवकर या हल्लेखोरावर कारवाई करावी अशी मागणीही आता करण्यात येत आहे. झालेल्या घटनेचा अधिक तपास विटा पोलीस करीत आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.